बऱ्याच दिवसाची ज्या ऍडची वाट बघत होते, अर्थात ही ऍड जी आहे अर्थात CDPO महिला व बाल विकास अधिकारी, अर्थात ही डिपार्टमेंटलची एक्झाम आहे आणि ह्या डिपार्टमेंटलच्या एक्झामच्या जी संपूर्ण माहिती आहे म्हणजे साधारणतः ही पदं किती, ह्याला पात्रता काय आहे, ह्याचा अभ्यासक्रम काय आहे, A to Z गोष्टी तुम्हाला या सेशनमध्ये मी क्लिअर करतो. एक त्या 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ होईल, व्यवस्थितरित्या सगळ्यांनी बघा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं प्राप्त होईल. का तर ही जी ऍड आहे ही ऍड साधारणतः 1 महिन्याच्या आतमध्येच येणार आहे. हे जवळजवळ आता काय झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे. त्याच्यामुळं टप्प्याटप्प्यानं माहिती काय आहे ते आपण बघूयात. पहिली माहिती अशी आहे बघा की या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत जी पद आहे ती पदांची संख्या आहे 258. महिला बाल विकास अधिकारी अर्थात अधीक्षक, अर्थात याला आपण आपल्या भाषेमध्ये CDPO गट ब चा जे पद म्हणतो ह्या पदाच्या संदर्भात ही ऍड आहे महिला बाल विकास अधिकारी. आता डिपार्टमेंटनुसार त्या पदाला वेगवेगळं नाव वरती पडत असतं. आता ही 258 पदाची जे मागणी पत्र आहे, मागणी पत्र आयोगाकडे दाखल झालेलं आहे, म्हणजे वित्त आयोगाने याला परवानगी दिलेली आहे की हे ऍड एवढ्या पदाची काढू शकता. अर्थात ही प्रोसेस झाल्यानंतर महिन्याभरात ऍड पडती, हे आपल्या MPSC ची परंपरा आहे आणि तेच तुम्ही डोक्यात ठेवा. आणि ह्या पदाच्या संदर्भात पहिले पात्र कोण आहेत, त्या पात्र विद्यार्थ्यांनी पहिलं हे नीटनेटकं बघा बा, याची पात्रता काय राहू शकते. तर याच्या पात्रतेच्या संदर्भात जर आपण पाहायचं झालं तर गव्हर्नमेंटचं परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये ह्याची पात्रता सांगण्यात आलेली आहे. आता याची सगळ्यात पहिल्यात मोठी जी पात्रता आहे, ही पात्रता म्हणजे 7 वर्षाचा अनुभव पाहिजे. म्हणजे CDPOच्या खालची जी पद आहेत ती पदं पण तुम्हाला सांगतो कोणकोणते आहेत की त्या पदावर 7 वर्ष अखंडित सेवा त्या व्यक्तीनं केलेली असावी, अशी पहिली बेसिक पात्रता आहे. आता ही 7 पद नेमकी कोणती आहेत हे पद पहिल्यांदा पाहणं गरजेचं आहे. आता यामध्ये तशी 7 पद नाहीत, तुम्हाला सांगतो, यामध्ये पदांची संख्या अजून जास्त आहे. तर यामध्ये पहिल्यांदा सगळ्यात मेन प्रायोरिटीचं पद येतं जिल्हा पर्यवेक्षिका अधिकारी, त्यानंतर अधीक्षक शासकीय संस्थेचे, त्यानंतर निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था कनिष्ठ, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव, हे पहिलं झालं. दुसरं पर्यवेक्षिका अधिकारी, उप अधीक्षक, सहाय्यक निरीक्षक प्रमाणित शाळेचे, कुठले प्रमाणित शाळेचे सहाय्यक निरीक्षक, त्यानंतर कार्यालयीन अधीक्षक, मुख्य सेविका, समुपदेशक, संरक्षण अधिकारी, विधी सल्लागार हे महिला बालविकासच्या अंतर्गत काम करणारी 7 पद आहेत. हे पद आहेत पात्र, परंतु यांच्यासाठी आवश्यक काय आहे? 7 वर्षाचा कामाचा अनुभव किमान, मॅक्सिमम किती चालतो, कमाल किती चालतो. आता इथं कोण 12वीवर गेला असेल, कोण या ठिकाणी ग्रॅज्युएशनवर गेला असेल, ते मॅटर करत नाही. मॅटर काय करते की या पदाचा अनुभव. तदनंतर पुढची जी ग्राम विकास जो विभाग आहे त्यातली सुद्धा काय पद पात्र आहेत. ह्यामध्ये जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी कृषी क्षेत्राचे पात्र आहे त्याला, तांत्रिक सेवा गट क ह्यामध्ये सहाय्यक पशुधन विकास अधिकारी पात्र आहेत. त्यानंतर विस्तार अधिकारी शिक्षणाचे हे सुद्धा पात्र आहेत. सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक वर्गाचे हे सुद्धा पात्र आहेत. विस्तार अधिकारी सांख्यिकीचे हे सुद्धा पात्र आहेत. विस्तार अधिकारी पंचायत हे सुद्धा पात्र आहेत. त्यानंतर समाज कल्याण हे पात्र आहेत. त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक विस्तारचे हे सुद्धा इथं पात्र आहेत. म्हणजे 8 पद सुद्धा इथं पात्र आहेत. हे सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये जो Telegram दिलेला आहे त्यावरती टाकणार आहेच आहे. पण ह्याच्या बरोबर एक गोष्ट लक्षात घ्या की या परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम काय आहे आणि यामध्ये जे ज्ञान लागतं, पदावर असल्यानंतरचं ज्ञान, यावरती जे काय प्रश्न विचारले जातात, तर त्याच्यासाठी जवळजवळ ह्या क्षेत्रात काम करणारे 7 म्हणजे अधिकारी, आता या क्षेत्रामध्ये काम करणारे 7 अधिकारी तुम्हाला प्रत्यक्षात बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. बाकी तर आहेच, मराठी जे काय तुमच्या सिलेबसमध्ये ते एक्सप्लेन केलंच जाईल, ते सुद्धा आहे. तर तुमची जर इच्छा असेल की याचं कंप्लीट मार्गदर्शन घ्यायचं तर खाली एक व्हॉट्सअप नंबर देतो, त्यावरती जा, क्लिक करा. प्रत्येक ठिकाणी हा विचार करू नका की लय फीज वगैरे आगडबंब काहीतरी मुद्दे असतील त्याच्याबद्दल मी बोलतोय, परंतु आजपासून आतापासून सगळ्यात आधी तयारीच्या संदर्भात लागणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ज्यामध्ये फ्री आहेत, काय आहेत, सगळंच आहे, बरोबर आहे. ह्यामध्ये असं काय नाही की फार मोठे चार्जेस आहेत. फ्री मध्ये सुद्धा जे जे काय अवेलेबल आहे ते तुम्हाला खालच्या व्हॉट्सअपवरती क्लिक करा, तिथून तुम्हाला ते प्राप्त होणार आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपली पात्रता आहे, संधी वाया घालवू नका. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.